वल्लभ शेठच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की आज हे समोर बसले जे मावळे आहेत, ज्यांना फेटे बांधलेत वल्लभ शेठनी, का प्रत्येक गावातला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गावातला एक मनुष्य हेरला आणि त्याला आपल्या सैन्यामध्ये दाखल करून घेतलं, तसं वल्लभ शेठने राजकारणामध्ये प्रत्येक गावातला एक हेरलेला आहे मनुष्य, का तो मनुष्य उभा राहिल्यानंतर गाव त्याच्या पुढे जाणार नाही. आणि मी असं म्हणेन, का अतुल शेठ तुम्हाला ही शिदोरी दिली वल्लभ शेठने, का या शिदोरीला तुम्ही कधी विसरायचं नाही. आणि ते जर विसरलं नाही, हा तालुका तुम्हाला सांगतो भविष्य तुमचं आहे. हा माझा शब्द लिहून ठेवा का भविष्य तुमचं आहे आणि तुमच्याकडे एक नेतृत्व, एक चांगलं नेतृत्व म्हणून हा संपूर्ण तालुका बघतोय. अनेक मंत्र्यांच्या सभांना मी हजर होतो, परंतु प्रत्येक मंत्र्यांनी वल्लभ शेठचा आवर्जून उल्लेख केला की वल्लभ शेठ आम्हाला दम देतात. मंत्र्यांचे शब्द का वल्लभ शेठ आम्हाला दम देतात, याचा अर्थ असा की वल्लभ शेठचं मंत्र्यांपर्यंत केवढं वजन होतं हे मी स्वतः अनुभवलेले आहे. ज्या वेळेला वल्लभ शेठचं इलेक्शन असायचं, प्रत्येक इलेक्शनला मी कमीत कमी पन्नास वकील घेऊन आमचे प्रत्येक गावामध्ये प्रचार फेऱ्या काढलेल्या आहेत आणि वल्लभ शेठला त्या बाबतीमध्ये प्रत्येक वेळेला आम्ही जाऊन सांगायचो बा एवढे एवढे वकील तुमच्या पाठीमागे आहेत आणि आम्ही अमक्या अमक्या गावामध्ये प्रचार केला म्हणून. तर इथून पुढेही वल्लभ शेठ आज तुमचे चिरंजीव अतिशय आशेने सगळा तालुका त्यांच्याकडे पाहतोय, त्यांच्या पाठीमागे सुद्धा आम्ही संपूर्ण वकील बार नेहमी उभा करू हे तुम्हाला आश्वासन या ठिकाणी देतो. आणि मी परमेश्वराला प्रार्थना करतो, परमेश्वरा असा हा ठंदावीर शतायुष हो. आणि आता पांडुरंग पवार शेठने सांगितलं की सगळ्यांचं थोडं थोडं आयुष्य यांना वल्लभ शेठला द्यावं, आमच्यातनं किती आयुष्य वल्लभ शेठला द्यावं, पण वल्लभ शेठला शतायुष्य करावं परमेश्वरानं, एवढीच मी या ठिकाणी शुभेच्छा त्यांना देतो.